हाय आमच्या भाऊ भाऊ बहिणींचा. भाऊ बहिणींनो, आपल्या राजबापचा व्हिडिओ आलता बरं का. मी ते व्हिडिओ बघितला भाऊ बहिणींनो, आणि ते व्हिडिओ बघितल्यावर म्हणजे मीच का असलो का ना भाऊ बहिणींनो. आता ते काय म्हणला, ते म्हणतोय मला, म्हणतोय की जळतोय म्हणतोय माझ्यावर भाऊ बहिणींनो. आता ह्याच्या मी हाय मग आता हा भाऊ बहिणींनो, आता ह्याच्या मी जळायला म्हणजे ह्याचे मोठं काय साताळायचे काय ह्याचे माडी बिडाय भाऊ बहिणींनो, ह्याचे मी जळतोय. हे ते काय म्हणतोय, मी आलो पुढं की माझ्या माग काय बी करतोय. आता मी एवढं म्हणजे केलंय काय भाऊ बहिणींनो, ते तिकडे गेल्यापासून जागल्या बहिणीकडे. आणि काय म्हणतोय मला, दुश्मन वैरे. भाऊ बहिणींनो, ते काय असतं ते मला माझं अजून माहिती नाही बघा, दुश्मन वैरे काय असतं म्हणजे ते काय बघा. ते म्हणतोय का नाही ते त्यालाच माहिती आहे म्हणजे काय असतं दुश्मन वैरेमधलं काय असतं ते भाऊ बहिणींनो. आणि ते करतोय माझ्या गाडीचं भाऊ बहिणींनो. आता भाऊ बहिणींनो, आता गाडी आता मी माझ्या ह्याच्या मी घेतली असती, माझं का सकटणं नव्हतं बघा मानल्यावर त्याच्या नावावर गाडी घेतली बघा भाऊ बहिणींनो मी. म्हणून ते काय म्हणतोय, मी गाडी घेऊन दिली त्याला, मी असं केलं. पण काय हा हप्ता काय ते इकडं येतो काय फेडायला भाऊ बहिणींनो? माझ्या गाडीचा हप्ता मी भरतोय, ती याला म्हणत नाही ना तो तू तू इकडं तू ये, माझ्या गाडीचा हप्ता पेड हे कर. हा असं काय नाही ना भाऊ बहिणींनो, आहे का नाही? जाऊ द्या म्हणतोय भाऊ बहिणींनो, मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे आपल्याला, जाऊ द्या म्हणतोय, गप बसतोय. भाऊ आता आम्हाला काय माहिती नाही का भाऊ बहिणींनो, त्याला म्हणजे ते याला ते नाईट त्याला आलं त्या भाऊ बहिणींनो, तिकडे गेला दवाखान्यात गेला का आम्ही काय म्हणतोय का तिकडे त्यांची एन्जॉय तिकडे गेला करायला. आम्हाला काय वाटतं भाऊ बहिणींनो ते नीट व्हावं म्हणून, आम्हाला तसलं काय वाटत नाही का? हे उगं काय बी बलबलतो या. ते ह्याचा व्हिडिओ बघितलं मी भाऊ बहिणींनो, ते त्यानं असं म्हणजे बोललाय की दाखला भाऊ लय ते झालाय असं तसं भाऊ बहिणींनो. तर म्हणलं जाऊ दे आपलं गप बसलो. भाऊ बहिणींनो, काय आहे का गरज म्हणतोय मी ते करायची असलं बोलायचे भाऊ बहिणींनो. आता गाडी काय आता मला म्हणतो का बाबा गाडी तू नका वापरू, हे करू नको.
दोघांची गाड्या भावा बहिणींनो. आता एक एक गाडीमुळं व्हायचे, एक गाडी होती भावा बहिणींनो, ते त्याच्या डिस्कवर यासाठी दोघांचे व्हायचे भांडणं. म्हणून बघा मी घेतले बाबा, मला गाडी घेतली बघा भावा बहिणी. त्याच्यासाठी भांडणं आहे ते बघा, काय ना काय काय ना काय झालं पाहिजे. काय मग करायचं भावा बहिणी, सांगा बरं तुम्हीच आता. बसलोय ते येऊन लिंबू बस. काय भाऊ बहिणी, गरीब लय बरं होतं, काय करमत नाही काय नाही ना आपलं कुठे भेटतो बघा. आता उद्यापासून काम असलं तर जायचं बघा कामाला, नाहीतर आपलं असं यायचं कुठे तरी बाहेर बसाय बिसायला भाऊ बहिणींनो. बाहेर बसल्यावर लय बरं वाटतं भाऊ बहिणींनो, डोकं शांत, डोकं राहतं शांत. घरी असल्यानंतर चिंग वाजतं डोकं. काय भाऊ बहिणींनो, ते माझं कोण म्हणजे त्याला मी भांडा कोण माझा वैरी नाही, कोण नाही कोण नाही भाऊ बहिणींनो. मोठा भाऊ आहे ते माझा भाऊ बहिणींनो, ते मोठा भाऊ आहे माझा. आता गाड्या घेतल्या, आता त्याने का घेतली मी का घेतलं भाऊ बहिणी, एकच झालं का नाही गाडी. आता गाड्या घेतल्या म्हणल्यावर भाऊ बहिणींनो, गाडी घेतली म्हणलं आम्ही काय मी एकटा वापरत नाही ना गाडी. त्याला म्हणतो बघ तू तू तो बी गाडी वापर, तो बी कर, मग त्याला म्हणतो या. पण ते काय म्हणतो मग मला हात लावायचा ना तुझ्या गाडीला. आता ते म्हणतो हात लावायचा ना भावा बहिणींनो, यात का चुकी माझी आहे का? हां, काय चुका माझ्या यात का चुकी म्हणजे असले बद्दल तर मला नक्की तुम्ही सांगा. बाबा अविनाश तू तुझ्या इकडे इकडे चुकतोय म्हणून भावा बहिणींनो. पण काय नसला भावा बहिणींनो मग काय ते म्हणजे काय मोकात व्हिडिओ टाकायचा भावा बहिणींनो नावाचं बनवून. हां, त्याला काय वाटतं आहे आपलं काय असं ते तोरडा बोलायचं भाऊ बहिणींनो. असं व्हिडिओ काढून काय असा फायदा आहे भाऊ बहिणींनो? भाऊ बहिणींनो, राहायला आईचा वडिलांचा विषय भाऊ बहिणींनो. म्हणजे मग आता आमचं वडील जिवंत असताना चला भाऊ बहिणींनो, आता जातो घरी, नाही तर काय अजून माझ्या बिघडे. चला, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.